भिशीच्या गुंतवणूकदारांची दोन कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची फसवणूक, फायनान्स चालवणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. व्याजापोटी पैसे मिळवून देण्याचे खोटे आमिष दाखवून फायनान्सच्या माध्यमातून भिशीच्या गुंतवणूकदारांचा दोन कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा अपहार झाला. ही घटना श्री ओम साई फायनान्समध्ये नोव्हेंबर दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान घडली. पैशासाठी तगादा लावलेल्या गुंतवणूकदारांच्या नावाने चिठ्ठी लिहून आत्महत्या करण्याची धमकी चिप्पा यांना दिली आहे. या प्रकरणी चिप्पा दाम्पत्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे सोलापूर शहरातील गुंतवणूकदारात खळबळ माजली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शहरातील गीतानगर खुशी रेसिडेन्सीमधील रहिवासी रमेश अंबादास चिप्पा यांनी श्री ओमसाई फायनान्समध्ये नोव्हेंबर दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान भिशी लावून लोकांचा विश्वास संपादन केला. तसेच त्यांना जास्तीची रक्कम व्याजापोटी पैसे मिळवून देण्याचे खोटे आमिष दाखवून दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपयांचा अपहार केला. रमेश अंबादास चिप्पा आणि सुजाता यांच्याकडे पैशासाठी गुंतवणूकदारांनी तगादा लावल्यावर शिवाजी लक्ष्मण आवार वय वर्ष सदतीस राहणार तेहतीस ऑब्लिक तीन ऑब्लिक सत्तेचाळीस साईबाबा चौक सोलापूर यांना मी आत्महत्या करतो व त्यास तुम्ही सर्वजण जबाबदार राहाल अशी धमकी दिली होती. चिप्पा यांनी शिवाजी आवार यांच्यासह इतर एकशे एकतीस लोकांचा विश्वासघात करून दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार इतक्या रकमेची फसवणूक केली. या प्रकरणी शिवाजी आवार यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार दोघांविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम प्रमाणे तीनशे वीस, चारशे सहा, चौतीस सहा, M P I D act तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.